कथित मद्य धोरण घोटाळा प्रकरणी ईडीकडून दिल्लीचे मुख्यमंत्री आणि आपचे अध्यक्ष अरविंद केजरीवाल यांना अटक करण्यात आली आहे. मात्र अद्याप आरोप स्पष्ट न करता दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांना अटक करणे म्हणजे लोकशाहीची हत्या करण्याचे काम केंद्र सरकार ईडी सीबीआयच्या माध्यमातून करत असल्याची टीका उलगुलान संघटनेचे अध्यक्ष राजू झोडे यांनी केली आहे. निवडणुकीत भाजपला अपयश दिसत असून केंद्र सरकारचा झोडे यांनी निषेध केला आहे.
कथित मद्यधोरण घोटाळ्याप्रकरणी ईडीकडून दिल्लीचे मुख्यमंत्री तथा आम आदमी पक्षाचे अध्यक्ष अरविंद केजरीवाल यांना अटक करण्यात आलं. ही लोकशाहीची हत्या आहे. या अटक करण्यामागचं मुख्य हेतू केंद्र सरकार व मोदी सरकारचं स्पष्ट असं दिसते की निवडणुकीच्या तोंडावरती भारतीय जनता पक्ष केंद्रामध्ये सत्तेपासून दूर आहे आणि संपूर्ण भारतामध्ये वेगवेगळे राजकीय संघटन पक्ष सगळे मिळून सत्ता स्थापन करण्याच्या जवळ येत असल्यामुळे कुठलाही आरोप सिद्ध न होता, कुठल्याही प्रकारे चौकशी मोठ्या प्रमाणात न करता दारू गोडा प्रकरणी अरविंद केजरीवाल यांना अटक करणं म्हणजे लोकशाहीची हत्या आहे. या हत्येचा निषेध जेवढं करणं तेवढं हेच आहे. अरविंद केजरीवाल यांना टार्गेट करून देशामध्ये जे निवडणुकीचं वातावरण तापलेलं होतं त्या निवडणुकीच्या वातावरणामध्ये दडपशाहीचा यंत्र वापरून मोदी सरकार, भारतीय जनता पक्ष देशामध्ये अराजकता निर्माण करत दिसत आहे. हेमंत सोरेन मुख्यमंत्री, दिल्लीचे मुख्यमंत्री केजरीवाल यांना अचानक अटक करणं, तसेच जे विरोधी पक्षाच्या बाक्यावर आहे त्यांच्यावरती मोठ्या प्रमाणात दडपण टाकण्याचं काम जर मोदी सरकारकडून होत असेल तर देशामध्ये ही लोकशाहीची हत्या आहे. लोकशाहीला संपवण्याचा कारस्थान भारतीय जनता पक्षाकडून होत आहे. सर्व स्तरावरून याचा निषेध होत आहे. अरविंद केजरीवाल वरती झालेला हा कारवाई अत्यंत चुकीची आहे. कारवाई मागे घ्यावं. भारतीय लोकशाहीला बळकट करण्यासाठी निवडणुकीच्या यंत्रणा पारदर्शकतेने वापरावं असं आवाहन आम्ही या प्रसार माध्यमाच्या माध्यमातून करत आहोत.
maharashtra TV 24 साठी नारद प्रसाद ठाकूर, चंद्रपूर.